नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आज आहे जत्रा मित्रांनो, मी बघायला चाललो, पण घेऊया मित्रांनो खटेश्वरला. आता घरी जातो मित्रांनो, तयारी करतो, डायरेक्ट भेटूया खटेश्वरला. मित्रांनो, फायनली पोचलो आता खटेश्वरच्या गेटपाशी मित्रांनो. हे गेट मोठा, आता जाऊया अंदर मित्रांनो. हे बघा खटेश्वर महाराज आपले. फर्स्ट टाइम आलो मित्रांनो मी. बघूया अंदर, जत्रा आहे मस्त भरून. बघा, हे महाराजांचं विश्राम स्थान आहे. फायनली मित्रांनो, जत्र्यात पोचलेलो आहो आम्ही. भीड बघा मित्रांनो, संध्याकाळून खूपच राहते मित्रांनो. आता जत्रेमध्ये अंदर आहो झुल्यापाशी मित्रांनो. हे बघा, सॉन्ग पण चालू आहे मस्त सोमवार. आमचा सलमान भाऊ वरताय मोठा झुला. थांब भाई, थांब थांब.
मित्रांनो, आता मी तिकीट काढली. फायनली आमचं बोट येत आहे. हे बघा, आता बसतो बोटमध्ये मित्रांनो. हे बघा, गर्दी पहा, खटेश्वर महाराजची गर्दी मित्रांनो. हे बघा, इकडे पण खूप गर्दी आहे मित्रांनो. मित्रांनो, फायनली बसले आम्ही आता बोटमध्ये. हे बघा, फिरत आहो तलावामध्ये. हे बघा.
मोबाईल दाखवून दे.
हे आहे आमची बोट. हे बघा, खटेश्वर महाराजची तलाव आहे मित्रांनो. या बोटवाले भाऊ, 30 रुपये तिकीट आहे एकाची. थकलेला आहे. आता पित आहे ज्यूस पायनॅपल, 10 रुपयात फक्त.
पाइनएप्पल जूस 10 रुपए गिलास, पाइनएप्पल जूस 10 रुपए गिलास, पाइनएप्पल जूस 10 रुपए गिलास.
मग काका, गरम गरम भजी आहे, काढा. मित्रांनो, फिरू फिरू थकले आता जत्रेमध्ये. आता खाता भजी. हे बघा, माझा मित्र आहे मित्रांनो. हे घ्या भजी, जिलेबी. हे काउंटर इकडे, हे बघून घ्या मित्रांनो. आता खातो भजे. खूप भूक लागली मित्रांनो, मगांपासून फिरू फिरू. मस्त
भजे.
आता करतो एंड मित्रांनो.